काही लोक उपकाराची भाषा करायला लागली, काहीतरी कार्यक्रम करायचा आणि लोक चार्जिंग ठेवावं लागणार आहे. काय आपण योग्य वेळी उत्तर देऊ.
कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी येथील कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या बहात्तरव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत कारखान्याचे चेअरमन आमदार आशुतोष काळे यांनी ऊस दराची मोठी घोषणा केली आहे. गाळप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीससाठी ऊसाला एकतीसशे रुपये प्रतिटन दर, तर ठिबक सिंचनावर उत्पादित ऊसाला शंभर रुपये अतिरिक्त अनुदान देऊन एकूण बत्तीसशे रुपये दर मिळणार आहे. तसेच जे ऊस उत्पादक शेतकरी प्रति एकरी एकशे एक मेट्रिक टनाच्या पुढे उत्पादन घेतील त्यांना एकाहत्तर हजार रुपयांचे बक्षीस देण्यात येणार असल्याचे आमदार आशुतोष काळे यांनी जाहीर केले आहे. सदर सभा माजी आमदार अशोकराव काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि चेअरमन आमदार आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखाली कर्मवीर मैदान येथे संपन्न झाली. कारखान्याने ऊस नोंदीची प्रक्रिया करण्यासाठी डिजिटल प्रणालीचा वापर करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे शेतकऱ्यांना कारखान्यात वारंवार फेऱ्या माराव्या लागणार नाही. कारखान्याचे कर्मचारी आता थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन सेल्फी घेऊन ऊस नोंदी करणार आहे. कारखान्याच्या व्यवस्थापनाचा हा निर्णय शेतकऱ्यांमध्ये समाधानकारक ठरत असून डिजिटल प्रणालीमुळे ऊस पुरवठा व देयकांची अचूकता आणखी वाढणार आहे. शेतकऱ्यांना वेळेत व न्याय्य दर देण्याची परंपरा कायम ठेवत काळे कारखाना जिल्ह्यात सर्वाधिक दर जाहीर करणारा पहिला कारखाना ठरला आहे. कारखान्याला यंदा तीन पूर्णांक अठ्ठ्याहत्तर कोटींचा नफा झाला असून ऑडिट वर्ग अ मिळाल्याचेही जाहीर झाले आहे. सभेत विक्रमी ऊस उत्पादक प्रोत्साहन योजना, ठिबक सिंचनासाठी अनुदान तसेच विविध विकास कामांचे उल्लेख झाले. यावेळी विषय पत्रिकेवर एक ते अकरा विषय सर्व सभासदांकडून टाळ्यांच्या गजरात वर हात करून एकमताने मंजूर करण्यात आले. यावेळी विक्रमी ऊस उत्पादक घेणाऱ्या सभासद शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कारखान्याचे सर्व संचालक मंडळ तसेच सर्व संलग्न संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, पदाधिकारी, माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे माजी सभापती, उपसभापती, सदस्य, नगरपालिकेचे माजी नगरसेवक आदींसह कारखान्याचे सर्व विभाग प्रमुख, अधिकारी, पदाधिकारी व सर्व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण एकवीसशे रुपये प्रति मेट्रिक टन हा दर या वर्षाचा अंतिम केलेला आहे. त्याला आपण सर्वांनी मान्यता द्यावी. ज्यांचं ठिबक आहे त्यांना शंभर रुपये अतिरिक्त मिळतील, म्हणजे ठिबकवाल्यांना बत्तीसशे. त्या पद्धतीने अंतिम दराला आपण सर्वांनी मान्यता द्यावी. जे काय आपले स्लिप बॉय आहेत, प्रत्यक्ष प्लॉटवर जाऊन ऊस लागवड क्षेत्राचं लोकेशन जीपीएस द्वारे घेऊन ऊस प्लॉटचा व शेतकऱ्याचा सेल्फी काढून त्याची नोंद त्या ठिकाणी घेणार आहे. ऊसाची वाहतूक करणारे ट्रक असतील, ट्रॅक्टर असतील किंवा बैलगाड्या असतील, त्यांना सुद्धा टॅग लावून त्यांचं मेंबरशिप खाली करण्याचं काम होतंय का नाही हे सुद्धा त्याच्या माध्यमातून आपण करणार आहे. जे काही शेतकरी आहेत किंवा जे काही वाहतूकदार आहेत त्यांना जे काही त्यांनी ऊस नोंद असेल किंवा त्यांनी घातलेलं टनेज असेल किंवा ऊस बिलाची माहिती असेल किंवा साखर कार्ड असेल, अशा सर्व गोष्टी त्यांना त्या ऍपच्या माध्यमातून दिसणार आहेत. तर याला अँड्रॉइड मोबाईल आपल्या सर्वांना घ्यावं लागणार आहे, कोणीतरी घरामध्ये घेतलेला असेलच, ते गरजेचं झालेलं आहे. तर त्या माध्यमातून ज्या काही चुका हस्तलिखित होतात ते होणार नाही त्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करतोय. महत्वाची एक बक्षीस योजना आपण या वर्षापासून किंवा पंचवीस सव्वीस आणि सव्वीस सत्तावीस या दोन वर्षाकरता घेणार आहे. ज्या शेतकऱ्यांचं एकशे एक मेट्रिक टन प्रति एकर ज्यांचं उत्पादन येईल त्यांना एकाहत्तर हजार रुपये बक्षीस आपण देणार आहे. त्याला एक असू नाही तर दोन असू नाही तर दहा असू, सगळ्यांना जेवढे जेवढ्या शेतकऱ्यांचं एकशे एक टन पर एकरी उत्पादन येईल त्यांना सर्वांना एकाहत्तर हजार रुपये बक्षीस आपण देणार आहे. तसेच आपल्या शेतामध्ये जर एक्क्याण्णव ते शंभर मेट्रिक टन जर उत्पादन घेतलं तर त्यांना एकावन्न हजार, एक्क्याऐंशी ते नव्वद घेतलं तर त्यांना एकतीस हजार, पंच्याहत्तर ते ऐंशी घेतलं तर त्यांना पंचवीस हजार, अशा पद्धतीने आपण बक्षिसं देणार आहे. या निमित्ताने तुमच्यामध्ये थोडी तरी कॉम्पिटिशन झाली पाहिजे याचा हा उद्देश आहे.
यावेळी आमदार आशुतोष काळे म्हणाले, काही लोक उपकाराची भाषा करायला लागले. राजकीय उपकाराची भाषा नको, अन्यथा निवडणुकांचे विश्लेषण करून गोड गैरसमज दूर करू, असे म्हणत आमदार आशुतोष काळे यांनी विरोधकांचे नाव न घेता त्यांच्यावर निशाणा साधला आहे.
जी काही निवडणूक झाली दोन हजार चोवीस ची, काही लोक उपकाराची भाषा करायला लागली. हरकत नाही, आता त्यांना बोलायला दुसरं काही नाही, काहीतरी कार्यक्रम करायचा आणि लोक चार्जिंग ठेवावं लागणार आहे. थोडीशी मरगळ आलेलीच त्यांच्यामध्ये. काय आपण योग्य वेळी उत्तर देऊच, पण आता बाकीच्या निवडणुका असतील, मार्केट कमिटी असेल, शिक्षक मतदारसंघ असेल, लोकसभेची निवडणूक असेल, याचं जर विश्लेषण केलं तर त्यांचा गोड गैरसमज जरा दूर होईल. त्या वेळच्या वेळी आपण उत्तर देऊ, आज काही ती वेळ नाही. आता पुढचा काळ जो आहे सगळा निवडणुकीचा काळ आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, जिल्हा बँक, ग्रामपंचायत या सगळ्या निवडणुका आता येणार. त्यामुळे आपल्याला सर्वांना माझं आव्हान आहे, आपण सर्वांनी आता जोरात कामाला लागावं. नुसतं कामाला नाही लागत, जिंकायच्या हिशोबाने आपल्याला कामाला लागायचंय हे आपण लक्षात घ्या. आणि आपल्या सरकारमध्ये तीन पक्षाचं सरकार आहे, परंतु आपले पक्षाचे प्रमुख आदरणीय अजितदादा असतील, आपले मार्गदर्शक माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला या निवडणुकांना समोर जायचं.
ज्या पद्धतीने मागच्या निवडणुका झाल्या, तुम्ही सर्वांनी ते सगळं नियोजन केलं आणि आपण जिंकून आलो. ज्येष्ठांचं मार्गदर्शन लाभलं, काही तरुण हे त्याच्यामध्ये होते. एक चांगलं कॉम्बिनेशन मागच्या काळामध्ये झाल्यामुळं मागच्या सगळ्या निवडणुका आपल्याला चांगलं यश मिळालं आणि मग त्या पद्धतीने आपण सर्वांनी कामाला लागा असं आव्हान या निमित्ताने करतो.
मागील वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीत एकत्र दिसलेले काळे कोल्हे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये स्वतंत्र चूल मांडणार असल्याचे चित्र दिसत असून आमदार काळेंच्या या वक्तव्यानंतर विरोधकांकडून काय उत्तर मिळतं आणि कोपरगावात पुढील राजकीय समीकरणे कशी असतील याची उत्सुकता सर्वांना लागली आहे. प्रतिनिधी मोबिन खान, my news, Kopargaon.